पप्पा, ट्रॅक्टर फसला.
ट्रॅक्टर फसला?
हा.
कुठं? अरे, ट्रॅक्टर कुठं फसला? अरे रे रे रे, ट्रॅक्टर फसला रे. अरे बापरे, आता काही खरं नाही भो. ट्रॅक्टर निघतो का नाही आता? हा ट्रॅक्टर निघल का नाही? नाही.
मी बसू का चालवायला?
आ?
मी बसू का चालवायला?
तुला येतो का ट्रॅक्टर?
मग.
तू चालवायला बसतो का मग?
हा.
बर, थांब 2 मिनिटं.
4x4 ला.
दोन्ही चाक बिंगू राहिले त्या ट्रॅक्टरचे माऊली. इकडे
काय झालं?
ट्रॅक्टर फसला पाय ना.
ट्रॅक्टर फसला.
दोन्ही दोन्ही चाक त्याचे फिरू राहिले.
बाबा.
हा ना, निघल निघल निघल. हे ड्रायव्हर आहे, बरोबर काढतील. हा, निघाला निघाला.
जोरात जा पुढं.
असे तरंगले का बस.
जोरात पुढे जायचं.
केवढा खड्डा झालाय तो.
पुढे जाऊन जायचं.
बंद पडला. माऊली, तू चालवायला बसतो का?
हा.
तू काढशील का ट्रॅक्टर बाहेर?
हा.
थांब 2 मिनिटं, तू बस ट्रॅक्टरवर. हा, बस एका बाजूने. बरं थांब, तू ट्रॅक्टर काढू दे पहिले. अरे काय, निघाला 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 भाऊ. थांब माऊली. माऊलीला आनंद झाला. चाल चाल चाल, थांबा थांबा म्हणा, थांबा.
इकडे आला.
ओ, याला उचलून घे ग, याला उचलून घे.
मी बसू, मी चालवायला बसू का?
हा.
ओके.
हा, बसा.
उधर.
लय मजा येते. माऊली सगळं चालवतोय ते बघा. ओ बाप, ते बघ कसं होतंय. हा, लय मजा येते मामा, लय मजा येते. माऊली बरोबर चालवतोय बघ.
पकडील पण आता पडशील.
लय पडणार मी, नाही पडणार.
बाय. आम्ही चाललो.
ओ बघ ना, माऊली पण, माऊली चालवायला.
हे बघ, हे बघ कसं व्हायलंय. हा. चालवायला हा.
ते काकांनी नाही धरलं, तो चालवतोय.
नाही.
मित्रांनो, आपलं हे घर आहे आणि आपल्या ह्या घरासमोरचं हे वावर आहे. या वावरामध्ये सोयाबीन होती, ती काढली आता. तर आता हे फणायचं काम चालू आहे आणि या वावरामध्ये गहू लावायचा आहे, त्याच्यासाठी हे फणून घ्यायचं काम चालू आहे आता. तर माऊली म्हणे मला ट्रॅक्टर चालवायचा आहे, तर तो ट्रॅक्टरवर बसलाय, ट्रॅक्टर चालवतोय बघा तो. पाठीमागे गंगा निकिता पण बसलाय, दोघींना पण खूप आनंद झालाय.
लय मज्जा आली मामा, दोन चक्कर मारले आम्ही. लय मज्जा आली.
माऊलीनेच चालवला
हा.
लय मजा आली.
ट्रॅक्टर चालवायची.
हा.
हो मामा.
माऊलींनी पुरं चालवलं, आमची तर लय मज्जा आली लय.
त्या काकांनी तर
हात सोडून दिले होते, यांनीच चालवला.
माऊली, तू मोठं झाल्यावर मी तुला असं ट्रॅक्टर घेऊन देईन जॉन डेरेचा.
पहिला आहे ना तो.
आपला हाय, पण तो वावरात चालायचा नाही ना, त्याला नागर फण काहीच नाही ना.
तुम्ही आले असते तर लय मज्जा आली असती. मी तर असं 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 आदळायचे. लय मज्जा आली, लय मज्जा आली.
माऊली, परत जायचं का ट्रॅक्टर चालवायला?
नाही.
मला चालवायचं आता.
तुम्ही जा.
मी जाऊ? चाल ना पण.
नाही, मला नाही.
जाय ना पप्पा सोबत जाय.
चल ना.
अरे थकलं आता, जा तुम्ही.
बर चाल तू माझ्या संग चाल.
हा, चालवून थकलं. बरं चला चला, जा तुम्ही जा.
आता मी चालवतो ट्रॅक्टर, गंगा बसल.
बीबी.
यायचंय का तुला? यायचंय? चल मग, चल.
मला पण येऊ का चक्कर घ्यायला? एक चक्कर एक चक्कर घ्यायला.
चला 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 चला, मस्ती नाही. चला हळूहळू, मला येऊ दे, पळू नका तुम्ही.
चला चला या.